गणपती बाप्पा मोरया. आई जीवदानी, आई एकविरा, असंच लक्ष असून द्या. जय हनुमान. सुप्रभात मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? बस मजेत असलं पाहिजे. मी Mukesh Rawate and welcome back to my channel itsMKR. तर स्वागत आहे तुमचं आपला एक आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या राईडचे काही प्लॅनिंग नव्हतं, एक मॉर्निंगला सकाळ सकाळी निघालो, चला जाऊया म्हणून निघालो आहे. असं कुठला प्लॅनिंग नव्हतं राईडला जायचं म्हणून. आणि स्पेशली तर second thing, all ladies happy women's day, because आपल्यापेक्षा स्ट्रॉंग तर ती लोकं आहेत, तर त्या लोकांना तर म्हणजे वुमन्स डे म्हणजे काय वर्षातून एकदा नाही, हे तर रोजच बनवलं पाहिजे. ॲक्च्युली कसं आहे, ही जास्त मोठी राईड पण नसणार, एक छोटीच राईड असणार, because return येऊन आपल्याला लॉग इन पण करायचं आहे. ऑफिस पण एक आपली प्रायोरिटी आहेच, तिला पण थोडं लक्ष दिलंच पाहिजे. तर ही आपली मोठी राईड नसणार. अराऊंड आता इथनं मॅप मारते तर ट्वेल्व मिनिट्स रनिंग दाखवत आहे. बघा ट्वेल्व मिनिट्समध्ये कुठे जाऊ आपण. पण एक आहे अशी अशी स्पेशल जागा आहे जी मी सिलेक्ट केलेली आहे. तर एक मोठी राईड करायच्या आधी आपल्याला एक छोट्या, मी जसं लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, मोठी राईड करायची असेल तर आपल्याला याच्या अशा छोट्या छोट्या राईडचा एक्सपिरियन्स असणं खूप गरजेचं आहे. Because कसं आपण डायरेक्टली लाँग रूट मारू नाही शकत, आपली कॅपॅसिटी, आपण किती मेंटली फिट आहोत तेही आपल्याला चेक करावं लागतं. आणि सर्वात महत्त्वाची, सगळ्यांना मला सॉरी बोलायचं आहे. रिझन, माझ्या मी लास्ट ब्लॉगमध्ये व्हायब्रेशन रॉड होता, त्याची मी अनबॉक्सिंग केली होती, पण मी तो इन्स्टॉल करू शकलो नाही. त्यासाठी रिझन असं आहे की हा जो माझ्या बाईकचा रॉड आहे हा मोठा रॉड आहे आणि त्याचे जे ग्रीप येतात ते जरा छोटे होते, त्यासाठी मी तो इन्स्टॉल करू शकलो नाही. बट तो रॉड रॉयल एनफिल्ड अशा त्यासारख्या बाईक बाईकला मी चेक केला, रॉड खूप युजेबल आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इन्स्टॉल करू शकता तो रॉड. परत एकदा सॉरी बोलतो मित्रांनो त्यासाठी.
You don't see the things I see. I'll tell you things you won't believe. Above the skies, overseas, I hear them all, those places calling me. To never give up, to never back down. You get through the storm. Even the night's the darkest before the dawn. Live your life, live your dream. It's the sound of soul in me, in me. Live your life, live your dream. Oh, oh, you ain't right what you believe.
सकाळ सकाळचं काय ग्रीनरीचा सीन आहे, एकदम भारी आहे. पण एवढंच की या साईडला थोडा, या साईडला थोडा कचरा आहे, पण या साईडला डोंगर असल्यामुळे एकदम भारी दिसतंय. सूर्य उगवला तर आणखी भारी दिसेल.
It was not easy from the start. There were days when I fell apart. Just keep following your heart. Keep that hope, 'cause it's hope that dies the last. To never give up, to never back down. I believe it's true. Every day the sun rises again for you. Live your life, your life, your dream. It's the sound of soul in me, in me. Live your life, live your dream. Oh, you can write what you believe. You can write what you believe. Yeah. You can write what you believe. I say live your life, live your dream. Yeah, live your life, live your dream.
तर फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनवरती पोचलेलो आहे. हे मुंबईपासून म्हणजे दहिसरपासून कमीत कमी पंधरा ते वीस मिनटाचा डिस्टन्स आहे, बट ट्रॅफिकमुळे कधी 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 एक तास दाखवतं. तर हे डिस्टन्स जे आहे ते घोडबंदरला आहे, घोडबंदर फोर्ट. तर आज आपण तिथे आलेलो आहे.
काय भव्य असं सुंदर दृश्य आहे. अशा गडावरती आला ना तर एक आपलीच अशी आपुलकी आणि प्रेम वाटतं महाराजांबद्दल. हा जो सकाळचा म्हणजेच मॉर्निंगचा जो दृश्य आहे ना, जो तुम्ही बघितला ना, खरंच व्हिडिओ तुम्ही जर हा इकडचं मी जे दृश्य बघतोय ना, लिटरली इतकं सुंदर असं दृश्य आहे ना, बघतच राहावं असं वाटतं. तर या गडाची मी तुम्हाला एक थोडीशी छोटीशी इन्फॉर्मेशन देतो, जर मोस्टली सगळ्यांना माहितीच असेल. जेव्हा पंधराशे तीसमध्ये पोर्तुगीज जेव्हा ठाण्यात आले आणि इसवी सन पंधराशे पन्नासमध्ये या गडाची इकडच्या जे, जे डोंगराळ भाग आहे त्यामध्ये या गडाची हा किल्ला बांधण्यात आला. सतराशे तीसमध्ये या किल्ल्याचं बांधकाम पूर्णपणे कंप्लीट झालं. पोर्तुगीजांच्या काळात या किल्ल्याचं ककाबे दी तन्ना हे नाव होतं. सतराशे सदतीसपर्यंत किल्ल्यावर पोर्तुगीजांचंच राज होतं. इसवी सन सोळाशे बहात्तरमध्ये शिवाजी महाराजांच्या सैन्याने या किल्ल्यावर हल्ला केला, हा किल्ला जिंकायचा प्रयत्न केला, पण पोर्तुगीजांनी या किल्ल्याचं रक्षण केलं. पण चिमाजी अप्पाच्या सतराशे सदतीसमध्ये पोर्तुगीजांकडून हा किल्ला त्यांनी आपल्या ताब्यात घेतला. तर अशी होती या किल्ल्याची छोटीशी इन्फॉर्मेशन. पण सध्या या गडाची जी अवस्था आहे ती खूप अशी एकदम खराब अवस्था आहे. म्हणजे इथे जर पर्यटक येत असाल तर त्यांना रिक्वेस्ट आहे की या गडाची एक सुंदरता आहे ती जपून ठेवा. कारण का हा गड आत्ताही मी ज जेव्हा आतमध्ये आलो तेव्हा मी बघितलं ॲक्च्युली गड टोटली रिनोव्हेशनमध्ये आहे. तर जे पण इथे येतात, पर्यटक येतात किंवा ज्यांना इथे येऊन अशी इन्फॉर्मेशन द्यायची असते त्यांना जरा सांभाळून इथे घाण करू नका, कारण का गड गडाला जपणं खूप महत्त्वाचं आहे. गड टोटली जो आहे रिनोव्हेशनमध्ये आहे. जर तुम्ही बघत असाल, तुम्हाला दिसत असेल तर तिकडे आत्ताही तुम्हाला दिसणार बांधकाम चालू आहे. हे जे आहेत ते सगळे नवीन कलर मारलेले आहेत आणि अजूनही तिथे बांधकाम चालू आहे. तर माझी रिक्वेस्ट आहे सगळ्या मित्रांना, मैत्रिणींना, जे इथे येतात त्यांनी स्वच्छता राखा.